नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी jalna यामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत धुळे पोलिस भरती दोन हजार तेवीसचा पेपर. त्या पेपरमध्ये गणित आणि बुद्धिमत्ताचे आलेले जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. त्यातला पहिला जो काही प्रश्न आहे तो बघा काय होता ते दोन अधिक झिरो पॉईंट दोन अधिक झिरो पॉईंट झिरो दोन अधिक झिरो पॉईंट झिरो दोन दोन बरोबर काय. हा सिंपल प्रश्न होता बेरीज वजाबाकीवर. हा प्रश्न बघा, धुळे पोलिस भरती धुळे पोलिस भरती दोन हजार तेवीस हा जो काही पेपर आहे हा पेपर झालेला आहे बघा, डिसेंबर दोन एप्रिल दोन हजार तेवीस या रोजी झालेला पेपर. बरं चला, हे सोडवत असताना लक्षात घ्या, दोन पॉईंट झिरो अधिक झिरो पॉईंट दोन अधिक झिरो पॉईंट झिरो दोन अधिक झिरो पॉईंट झिरो दोन आणि दोन. सिंपल बेरीज करायची होती. बेरीज वजाबाकी करत असताना सिंपल पॉईंट खाली पॉईंट टाका आणि त्याला सोडवा. पॉईंट खाली पॉईंट टाकले, दोन अधिक दोन चार, इथं दोन पॉईंट दोन. म्हणजेच पहिला जो काही प्रश्न होता त्या प्रश्नातलं उत्तर होतं दोन पॉईंट दोन चार आणि दोन. या पद्धतीचा हा प्रश्न आपण इथे घेतला होता. ठीक आहे, चला लिहून घ्या तो. दुसरा प्रश्न घेऊ आपण. बघा पुढचा प्रश्न, त्यांनी सांगितले एक वस्तू दोन हजार पाचशे रुपयाला विक्री करून जर पंचवीस टक्के नफा मिळवत असेल तर त्या वस्तूची मूळ किंमत किती. बघा पंचवीस टक्के काय आहे, नफा आहे. ठीक आहे, आणि आपल्याला वस्तूची मूळ किंमत काढायची आहे. याचा अर्थ असा झाला, शंभर रुपयाला जर खरेदी केली तर ती केवढ्याला विकावी लागेल, एकशे पंचवीस रुपयाला. शंभर रुपयाला खरेदी केली एकशे पंचवीस रुपयाला, आपण विकली केवढ्याला, लक्षात घ्या दोन हजार पाचशे रुपयाला. त्यावेळेस आपल्याला काय काढायचंय, खरेदी किंमत. ठीक आहे, बरोबर. काय होईल, खरेदी किंमत जर काढायची असेल तर हा जाईल वरती इकडे, ठीक आहे, हा इकडे जाईल आणि हा त्याच्या जागेवरती जाईल. म्हणजेच खरेदी किंमत बरोबर दोन हजार पाचशे गुणाकारात शंभर भागाकारात एकशे पंचवीस असं येईल. पाढे जर पाठ असतील तर लगेच उत्तर काढता येईल. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाच सव्वाशे. ठीक आहे, पुढं शंभर गुणिले शंभर भागाकारामध्ये पाच, पाच दोन दहा, शंभर गुणिले वीस बरोबर दोन हजार रुपये तिची काय होती? मूळ किंमत होती आणि तिला आपण काय म्हणतो? खरेदी किंमत म्हणतो. पुढचा प्रश्न हा एक सिंपल प्रश्न आहे. असा प्रश्न जर सोडवायचा झाला तर सोडवत असताना हा फॉर्म वापरा, A square minus B square म्हणजे याचा वर्ग आणि याचा वर्ग दोघांची वजाबाकी. असा जर आला तर पहिल्या कंसात बेरीज आणि दुसऱ्या कंसामध्ये वजाबाकी, हा फॉर्म आपल्याला सांगता येईल. मग दोघांची बेरीज करून घेऊ आपण. पाचशे पंचावन्न अधिक चारशे पंचावन्न गुणिले पाचशे पंचावन्न वजा चारशे पंचावन्न, बेरीज केली. पाच पाच दहाला शून्य, हातचाला एक, पाच पाच दहा एक अकराला एक, हातचाला एक, पाच पाच दहा, ठीक, वजाबाकी केली झिरो, पाच दोन पाच गेला झिरो, इकडं एक, म्हणजेच एक झिरो एक झिरो एक झिरो झिरो. म्हणजे अशा पद्धतीचा जो काही ऑप्शन्स आहे आपल्याकडे, तर बघा इथे एक ऑप्शन दिसत नाही, मात्र इथला झिरो राहिला एक बहुतेक. ठीक आहे, तर हा पर्याय काय येईल त्यातला बरोबर पर्याय आपल्याला सांगता येतो. ठीक आहे, पाच दोन पाच गेले झिरो, पाच दोन पाच गेले झिरो, एक, इकडे किती येईल शंभर, आणि इकडे बेरीज केली तर काय येईल पाच पाच दहाला शून्य, हातचाला एक, पाच पाच दहा आणि अकराला एक, हातचाला एक, पाच पाच दहा, बरोबर. ठीक, लिहून घ्या. ठीक, बघा हे मिस्टेक झाली होती आपल्याकडनं थोडीशी. हा किती होता, यांचं किती आलं दहा झिरो दहा गुणिले किती आहे शंभर, तर फक्त काहीच नाही, याच्यावरती काय करा फक्त दोन झिरो टाकून द्या. हा झिरो नाही, ऑप्शन बरोबर आहे, दहा एक हजार असा जो काही पर्याय आहे तो पर्याय क्रमांक एक. ठीक, बघा पुढचा प्रश्न, पन्नासचे झिरो पॉईंट दोन टक्के बरोबर किती? ठीक आहे सर, पन्नासचे झिरो पॉईंट दोन टक्के म्हणलं तर भागाकार शंभर कसं होईल? बघ पॉईंट कट करायचा तर खाली काय करावं लागेल, एक झिरो काढावं लागेल. ठीक आहे, वाढला झिरोने झिरो काटला, पाच दोन्ही दहा, छेदामध्ये किती शंभर, झिरोने झिरो काटला एक छेद दहा, यालाच काय म्हणतो आपण झिरो पॉईंट एक. पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. करेक्शन थोडंफार झालं होतं आपल्याकडनं, ते करेक्शन करून घ्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न काय आहे तर आई आणि मुलीच्या वयाचं गुणोत्तर दिलेले पाच जसं की, ठीक आहे, त्यांच्या वयाची बेरीज किती आहे बहात्तर वर्ष, तर आईचं वय किती? बघ आईचं वय पाच आहे तर पाचच्याच पाड्यातली संख्या उत्तर असणार ह्या तिघांपैकी एक पर्याय. बघ ठीक, दोघांच्या वयाची बेरीज किती इथं आठ एक्स बरोबर किती बहात्तर, तर एक्स बरोबर किती नऊ, एक्सची किंमत नऊ आली. आईचे वय काढून घेऊ, आईचे वय किती आहे पाच एक्स, एक्सची किंमत किती आहे नऊ, म्हणजेच नवा पाच पंचेचाळीस वर्ष. ठीक आहे, पर्याय क्रमांक तीन बरोबर करून घ्या. पुढचा प्रश्न, एका वर्तुळाचा परिघ चौवेचाळीस सेंटीमीटर दिलेला आहे, त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ किती? आता वर्तुळाचे क्षेत्रफळ काढायचं असेल तर काय सूत्र आहे बघा, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर बरोबर पाय आरचा वर्ग, त्रिज्या काढावं लागेल. बरं काय दिलेलं आहे परिघ, परिघावरून त्रिज्या काढून घेऊ. ठीक आहे, वर्तुळाचा परिघ बरोबर दोन पाय आर, दोन गुणिले बावीस छेदामध्ये सात, आरची किंमत किती आली चौवेचाळीस. ठीक, आता आरची किंमत सॉरी आरची किंमत काढायची आहे, इकडे किती आलं चौवेचाळीस, मग बावीस दोन्ही चौवेचाळीस, चौवेचाळीस कॅन्सल, आर बरोबर किती आला सात सेंटीमीटर. आता आर जर सात आला तर वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे पाय आरचा वर्ग, बावीस छेदामध्ये सात गुणाकारात सात गुणाकारात सात, सात न सात कटला, बावीस सात किती एकशे चोपन्न चौरस सेंटीमीटर. यामध्ये पर्याय नाही म्हणून पर्याय क्रमांक चार यापैकी नाही हा पर्याय त्यातला काय करा बरोबर पर्याय करून घेऊ. ठीक आहे, वर्तुळाच्या परिघाची जी काही मांडणी होती ती मांडली, वर्तुळाचा परिघ दिला होता म्हणून आपण तिथे मांडला होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न, बघा, जसा जसे दहा हजाराने दोन वर्षाचे चारशे रुपयाचे चक्रवाढ व्याज किती असं तुम्हाला म्हटलंय. बघा, पर्याय आहे त्यातला एक अठ्ठेचाळीस, दुसरा आहे ऐंशी, तिसरा पर्याय आहे चौऱ्याऐंशी आणि चौथा पर्याय दिलेला आहे तुम्हाला अठ्ठ्याऐंशी रुपये. ठीक, आपण काढू. आपल्याला दोन वर्षाचं चक्रवाढ व्याज काढायचं आहे. दोन वर्षाचं चक्रवाढ व्याज काढायचं असेल तर आपल्याकडे सूत्र आहे पी गुणिले कंसामध्ये एक प्लस आर भागिले शंभर, त्याच्या डोक्यावर टी मायनस पी. पी म्हणजे मुद्दल किती आहे चारशे रुपये गुणिले एक प्लस आर दहा टक्के छेदात शंभर, त्याच्या डोक्यावर किती आहे दोन मायनस चारशे. चारशे जशाला तसा गुणिले झिरो झिरो काटला दहा एक दहा आणि अकरा छेदामध्ये दहा त्याचा वर्ग मायनस चारशे. ठीक आहे, याला सॉल्व्ह करून घेऊ. चारशे गुणिले अकरा गुणिले अकरा खाली किती आहे दहा गुणिले दहा, दोन झिरो दोन झिरो काय होईल कॅन्सल. यातून काय करायचे तुम्हाला चारशे वजा करायचे. ठीक आहे, अकरा अकरा चार गुणिले एकशे एकवीस मायनस किती चारशे, गुणाकार करून घेऊ. चार एक चार, चार दोन आठ, चार एक चार मायनस चारशे बरोबर किती येतो चौऱ्याऐंशी रुपये. हे आहे चक्रवाढ व्याज. लिहून घ्या चौऱ्याऐंशी रुपये. पुढचा प्रश्न, दोन सात झिरो एक हे अंक वापरून आपल्याला काय करायची मोठ्यात मोठी चार अंकी संख्या तयार करायची. ठीक आहे, कुठली आहे सम विषम काही म्हटलं नाही, फक्त मोठ्यात मोठी असली पाहिजे. म्हणून मोठ्यात मोठी असेल तर अगोदर सात वापरा, नंतर दोन वापरा आणि नंतर एक वापरा आणि नंतर झिरो. ही मोठ्यात मोठी आहे. ही कशी आहे मोठ्यात मोठी. तशीच लहानात लहान तयार करायची, फक्त हे अंक काय करायचे तुम्हाला अल्टरनेटिव्ह करायचे आहे. ही आहे सर्वात लहान, सर्वात लहान. यांच्यातला फरक सांगितला आहे म्हणून आपण यांच्यातला फरक घेऊ. फरक म्हणजे वजाबाकी. ठीक, झिरोतून सात जाणार नाही, हातचा घेईन झिरो, दहा, दहातून सात गेले तर तीन, झिरोतून जाणार नाही, हातचा घेईन एक, दहातून दोन गेले तर आठ, एकला एक, सातमधून एक गेला तर सात, सहा हजार एकशे त्र्याऐंशी म्हणजेच पर्याय क्रमांक एक हा जो दिसतो त्यातला पर्याय क्रमांक एक काय होता, बरोबर पर्याय आपल्याला सांगता येतो.
धुळे पोलीस भरती दोन हजार तेवीसचा जो काही पेपर झाला होता या पेपरमधली ही उदाहरणं आहेत, लक्षात घ्या. पहिला पेपर यावर्षी म्हणजेच पोलीस भरतीमध्ये बहुतेक धुळे पोलीस भरतीचा होण्याची शक्यता आहे, कारण त्याची तारीख तुम्हाला लवकर जाहीर झालेली असेल किंवा येईल. म्हणून आपण धुळे पोलीस भरतीचा जो मागच्या वर्षीचा लेटेस्ट पेपर झाला होता ह्या लेटेस्ट पेपरमधले गणिताचे असणारे जे काही प्रश्न आहेत सुरुवातीला ती पाहत आहोत. बुद्धिमत्ताची प्रश्न पुढच्या लेक्चर्समध्ये किंवा उद्याचा जो काही लेक्चर्स येईल भाग येईल त्यामध्ये आपण बुद्धिमत्ताचे प्रश्न घेण्याचा प्रयत्न करू. गणिताची सगळी प्रश्न जेवढी शक्य असतील तेवढी प्रश्न बोर्डावर लिहित असताना जेवढे प्रश्न तयार होतील लिहिता येतील ते सगळे प्रश्न घेण्याचा आपण प्रयत्न करू. ठीक आहे, पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न अतिशय सिंपल प्रश्न आला होता, अपूर्णांकाची बेरीज. ठीक आहे, असा प्रश्न आला म्हणजे काही तुमचा रिझल्ट येण्याची शक्यता जी काय आहे ती वाढेल असं आपल्याला वाटू देऊ नका. मुळात असे प्रश्न सर्वांना सोडता येतात, हा काही खूप कठीण प्रश्न नाही, फक्त तिरकस गुणाकार करायचा आहे. चार त्रिक बारा अशा पद्धतीनं, नंतर यांचा आठा पंचे चाळीस, आठ चौक बत्तीस. ठीक आहे, दोघांची बेरीज करून घ्या. बेरीज झाली बावन्न, छेदामध्ये बत्तीस. कितना भाग जाईल ते लक्षात घ्या. आता दोन्ही संख्या कोणत्या पाड्यात येतात? चारच्या पाड्यात येतात. चारनं भाग गेला तर तेरा, इथे कितीचा भाग जाईल? आठचा, म्हणजेच तेरा छेदामध्ये आठ. पर्याय क्रमांक चार बरोबर होते. बघ, पुढचा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न आपण पाहू. त्यामध्ये सांगितले पंचेचाळीस, सत्ते सत्तावन्न, पंचावन्न आणि त्रेचाळीस यांचा सरासरी किती. आता सरासरी म्हणजे काय हे आपल्याला माहिती आहे. सरासरी बरोबर एकूण संख्यांची बेरीज, एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या, हे आपलं सूत्र आहे. ठीक आहे, बेरीज करून घेऊ सगळ्यांची. सत्तावन्न, पंचेचाळीस, पंचावन्न अधिक त्रेचाळीस, भागाकारामध्ये किती? चार. लक्षात घ्या, यातले वरचे तीन याच्यात टाकून घ्या. सात चाळीस किती? शंभर. यांच्या दोघांची बेरीज किती किती आली पुन्हा ती शंभर भागिले चार. भाग दिला तर पंचवीस अधिक पंचवीस बरोबर किती? पन्नास. तर सरासरी किती आहे? पन्नास. तर याचा सरासरी होता पन्नास. ठीक आहे, चल लिहून घ्या. सगळे प्रश्न जे काही आहे ते घेण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढचा कुठला पेपर घ्यायचा आहे तो पण पेपर सांगा कमेंटमध्ये, म्हणजे पुढचा जो काही पेपर आहे तो घेण्याचा आपण प्रयत्न करू. ठीक आहे, व्हिडिओला फक्त लाईक करून.
बघा पुढचा प्रश्न आहे काळ काम वेग वेळावरून, म्हणजेच अंतर आगगाडीवरून असणारा प्रश्न. आपल्याला काढायचा आहे अंतर. अंतर म्हणजेच काय? अंतर म्हणजेच वेग गुणिले वेळ गुणिले पाच छेदामध्ये अठरा, हे सूत्र आहे अंतराचं. याच्यात फक्त किमती टाकायच्यात आणि अंतर हे नेहमी कशामध्ये येणार आहे आपलं? मीटरमध्ये, आणि आपल्याला ते मीटरमध्येच विचारले. ठीक आहे, मीटर जाईल असंच विचारलं. मग आपण एक एक किमती मांडू. वेग किती आहे? बहात्तर. वेळ किती आहे? एक सेकंद. गुणाकारात पाच छेदामध्ये अठरा, अठरा चौक बहात्तर आणि चार पंचे वीस मीटर. तर पर्याय क्रमांक एक जो होता तो त्यातला बरोबर पर्याय होता की अंतर किती जाईल ती गाडी वीस मीटर अंतर चालते. अतिशय सोपे सोपे प्रश्न पेपरमध्ये विचारली होती, त्यामुळे अशाच पद्धतीचे पेपर येण्याचे चान्सेस असतील. जुने पेपर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या त्या जिल्ह्यामधले जुने पेपर पाहून जा, जेणेकरून त्या पेपरचा आपल्याला अंदाज काढता येतो आणि तशा पद्धतीचे प्रश्न येतील व आपल्याला असं त्यातून गृहीत धरता येते. चला पुढचा प्रश्न. सिंपल गुणाकार करायचा होता, बाकी काहीच नाही. याच्यामध्ये गुणाकार करायचा आहे, गुणाकार करून घेऊ. बघ एक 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 एक, पेपरमध्ये कन्फ्यूज होऊ नका. ठीक आहे, एक दोन तीन चार, पहिल्याची बारी झाली एक दोन तीन चार, दुसऱ्याची बारी झाली एक दोन तीन चार. ठीक आहे, इथे येईन एक, इथे येईन दोन, इथे येईन तीन, इथे येईन तीन, इथे येईन दोन, इथे येईन एक, एकशे तेवीस, तीनशे एकवीस. पर्याय क्रमांक एक. साधा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे. सोपा प्रश्न आहे म्हणून गडबड करू नका, प्रश्न चुकून जाईल, लक्षात घ्या. सोपा प्रश्न होता, फक्त एक सिंपल काय करायचं तुम्हाला गुणाकार. ठीक, लिहून घ्या. बरं, पुढचा प्रश्न काय सांगितलाय? एकोणीस नंतरची नववी समसंख्या कोणती? ठीक आहे, एकोणीस नंतरची नववी समसंख्या. प्रश्न सूत्र काय बघा तिथं, दिलेली संख्या जी आहे ती संख्या म्हणा, पुढची काढायची आहे, नंतरची काढायची मग प्लस दोन गुणीला विचारलेला क्रमांक आणि विषम दिली आणि सम काढायला सांगितली, इथं मायनस काय वापरायचा एक. किमती म्हणा फक्त एकोणीस, समोरची काढायची नंतरची दोन गुणीला नऊ मायनस एक, नऊ नऊ दोन्ही अठरा मायनस एक, प्लस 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 करून टाकू म्हणजेच किती होईल सदोतीस मायनस एक बरोबर किती छत्तीस. तर पर्याय क्रमांक एक हे त्यातलं पर्याय उत्तर काय होतं बरोबर. बघा सूत्राचाच वापर करा, व्यवस्थित सूत्रात किमती टाका आणि त्याला सोडवा. ठीक आहे, बऱ्याच वेळा विद्यार्थी इकून सोडवण्याचा प्रयत्न करतील आणि इकून वजाबाकी करतील, ते चुकून जाईल त्याचं. ठीक आहे, वजाबाकीच करायची पण मोठ्या संख्येत चिन्ह वापरायचं आहे हे पण लक्षात ठेवा. म्हणून प्लस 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 केलं, अठरा अठरा छत्तीस आणि सदोतीस, सदोतीस मधून एक गेला तर छत्तीस.
पुढचा प्रश्न, ठीक आहे, या भागामधला हा शेवटचा प्रश्न आपण घेतो. ठीक आहे, धुळे पोलीस भरतीमध्ये आलेली ही सगळी आतापर्यंतची सगळी उदाहरणं होती. या उदाहरणामधलं हे आपण शेवटचं उदाहरण पाहत आहोत. काही जी काही राहिलेली उदाहरणं असतील तर ती उदाहरणं आपण उद्याच्या लेक्चर्समध्ये म्हणजेच बुद्धिमत्ताच्या लेक्चर्समध्ये काही बुद्धिमत्तेच्या रिलेटेड असणारी उदाहरणं आहेत ती घेण्याचा प्रयत्न करू. यांच्यामध्ये काय आहे, सगळ्यांमध्ये गुणाकार आहे. गुणाकारामध्ये झिरो आला तर सगळं काय होऊन जाईल, झिरो होऊन जाईल. ठीक आहे, चौदा अधिक दोन, चौदा आणि दोन किती झाले, सोळा. याच्यात ऑप्शन नाही म्हणून आपण पर्याय कोणता निवडत आहोत यापैकी नाही, हा पर्याय त्यातला बरोबर पर्याय आपल्याला सांगता येतो. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पुढचा जो काही भाग आहे तो आपण याच भागावरून आधारित असणारा येईल. तसेच नवीन जे काही पेपर्स आहेत, ज्या ज्या पेपरच्या तारखा डिक्लेअर होतील ज्या ज्या जिल्ह्यातल्या त्या त्या जिल्ह्यामध्ये असणारे पेपर्स जे काय होते ते आपण पाहण्याचा प्रयत्न करू गणित आणि बुद्धिमत्ताच्या दृष्टीने. तसेच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. यामध्ये खूप सारे ट्रिक्स आहेत, यामध्ये तुम्हाला गणितामध्ये असणारे प्रश्न, तसेच Bharati career academy हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, ज्यामध्ये तुम्हाला पी डी एफ मिळतील. ठीक आहे, गणित आणि बुद्धिमत्ता भागावरून असणाऱ्या. आणि काही अडचणी आल्या तर आम्हाला चौऱ्याण्णव झिरो पाच ब्याऐंशी सत्याऐंशी बेचाळीस यावरती तुम्ही संपर्क करू शकता. याच्यावरती व्हॉट्सॲप करा, तुम्हाला या माध्यमातून काय मिळतील, पी डी एफ मिळतील. तसेच जवळपास नऊशे प्रश्नांचा सेट आहे आपल्याकडे, प्रश्नसंच. हा प्रश्नसंच फक्त तुम्हाला पन्नास रुपयामध्ये मिळेल ऑनलाईनसाठी. यामध्ये तुम्हाला उत्तरं दिलेली आहेत आणि नऊशे प्रश्नांचा सेट आहे. हा प्रश्नांचा सेट जर लागत असेल तर याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे आणि फोनपे करावं लागेल. तर फोनपेचा नंबर आहे ब्याऐंशी झिरो आठ पंचावन्न पस्तीस त्रेसष्ट. याच्यावरती तुम्ही फोनपे करा पन्नास रुपये. त्या त्या विद्यार्थ्याला त्याच्या व्हॉट्सअप नंबरवरती काय केलं जाईल तर तुम्हाला ते पेपर्स पाठवले जातील. नऊशे प्रश्नांचा दर्जेदार सेट आहे, ज्यामध्ये पेपरच्या दृष्टीने आपण उदाहरण घेतलेले आहे. ठीक आहे, अजून एकदा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.